नमस्कार, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सोबतच आंतरराष्ट्रीय कामगार दिन आहे, त्याच्या निमित्तही सर्वांना कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, महाराष्ट्र हा मराठी भाषिकांचा एक मे एकोणीसशे साठले निर्माण झाला, तर एकशे आठ लोकांच्या जीवाचं बलिदान देऊन तयार झाला. आणि महाराष्ट्र मराठी भाषिकांचा मुंबईसहित मिळवण्यासाठी अनेक लोकांना आपल्या जीवाची आहुती दिली, अनेक आंदोलनं झाले, पोलिसांना गोळीबार केला. ही मागणी भारताच्या स्वातंत्र्याच्या अगोदरपासून होती, पण सरकार, ठीक आहे, केंद्र सरकार मराठी भाषिकांना महाराष्ट्र मुंबईसहित द्यायला तयार नव्हता, ठीक आहे, आणि तो तयार करून घेतला. पण याच्यात एक वेगळी मागणी विदर्भाची होत आहे, ठीक आहे. विदर्भाची मागणी का बरं होत आहे त्याचे अनेक कारण आहे. म्हणून महाराष्ट्र दिनाच्या निमित्त विदर्भ वेगळ्या व्हायला पाहिजे का याच्याबाबतचे अनेक व्हिडिओ मी टाकले आहे, पण महाराष्ट्र कसा निर्माण झाला असाही व्हिडिओ टाकला आहे. तो व्हिडिओ तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर घ्या, पाहू शकता का महाराष्ट्राची निर्मिती कशी झाली, भाषावार प्रांतरचनेतून, ठीक आहे, भाषेनुसार या देशामध्ये प्रांत निर्माण व्हायला पाहिजे याच्यातून निर्मिती झाली आणि मराठी भाषिकांचा महाराष्ट्र मागितला. फाजल अली कमिशन नेमलं होतं, ठीक आहे, भाषावार प्रांतरचनेसाठी. त्याने सांगितलं होतं का विदर्भ हे वेगळे राज्य असावं. म्हणून देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदाले आणि मुनगंटीवार यायनं हा मुद्दाच घेतला होता का आमचं सरकार आलं तर विदर्भ वेगळे राज्य करू. देवेंद्र फडणवीस साहेबांना बोलले आहे, त्याचे व्हिडिओ यूट्यूबवर अजूनही आहे, विदर्भ वेगळ्या घेतल्याशिवाय आम्ही राहू नये. पण ते विषय सत्तेत आले आणि बाजूले पडले. असो, ठीक आहे, तो विषय आपण या महाराष्ट्र दिनी घेऊ नाही, विदर्भ वेगळ्याचा मुद्दा वेगळ्या दिनी घेऊ, ठीक आहे. पण सोबतच कामगार दिन आहे, ठीक आहे. कामगार दिन हा जागतिक कामगार दिन आहे एकोणीस, ठीक आहे, ए भाऊ, जागतिक कामगार दिन हा एक मेले आहे, ठीक आहे. इथं लक्ष द्या, वर्ल्ड लेबर कोर्ट आहे आणि ते कामगाराच्या हक्कासाठी काम करते. त्याचं मुख्यालय रोमले आहे, ठीक आहे, रोमले आहे म्हणलं आंतरराष्ट्रीय कामगार संघटना नावाची संघटना आहे आणि ही संघटना कामगाराच्या हक्कासाठी भांडते, लढते आणि जगातल्या अनेक देशाले दिशानिर्देश करते. पण कामगारासाठी भारतात सगळ्यात खरं काम कोणी केलं असन तर ते काम केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामाचे तास सोळावरून बारा इंग्रजायले करायला लावले. कामगार कायद्यात दुरुस्ती केली. भारत स्वतंत्र झाल्यावर बारा तासाचे का कामाचे तास आठ तास केले आणि आमच्या दाढीवाल्या भाऊनं पुन्हा आठचे बारा करायच्या प्रोव्हिजनमध्ये आहे, कारण त्याला मुक्या आण्याचं भलं करायचं आहे. सोबतच ठीक आहे, महिलांना प्रसूती रजा, जर महिला कामगार म्हणून काम करत असेल त्यांना पगारी प्रसूती रजा भेटल. त्याच्यानंतर ए भाऊ, महिलांना रात्रपाळीच्या वेळी काम करता येणार नाही. त्याच्यानंतर ठीक आहे ए भाऊ, त्याच्यानंतर कामगारांना पेन्शन, पेन्शनच्या सगळ्या अटी व शर्यती लागू केल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. त्याच्यानंतर कामगार विमा, जर कामगार काम करत असताना अपघात झाला, तो आयुष्यात असा अपयश झाला का तो पुन्हा ठीक आहे काम करू शकणार नाही, ठीक आहे, एकाच जागेवरचा झाला, समजा त्याचे पाय कटले, हात कटले किंवा मग त्याचे ठीक आहे अशी हानी झाली का तो त्याचं कुटुंब चालू शकणार नाही, तर आयुष्यभर त्याला पगार भेटन, ठीक आहे, असं प्रोव्हिजन केलं आहे. त्याच्यासाठी कर्मचारी विमा प्रत्येक कर्मचाऱ्याचा काढणं गरजेचं आहे. अनेक कंपन्या काढत नाही आणि त्याचा अपघात झाल्यावर मग त्याला थातूर मातूर पन्नास हजार एक लाखाची मदत करते आणि आपलं कर्तव्य झटकते. पहिलेच तिनं विमा काढला नसल्यामुळे त्या कर्मचाऱ्यावर आयुष्यभराचा प्रश्नचिन्ह निर्माण होते. जर एखाद्या करता धरता पुरुषाचं असं झालं तर त्यांना का करायचं? म्हणून कर्मचाऱ्याच्या हिताचं रक्षण झालं पाहिजे. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्यासाठी पेन्शनचा नियम लागू केला, त्यांच्यासाठी कर्मचारी विमा लागू केला, ठीक आहे, कर्मचाऱ्याचे कामाचे वेळ कमी केले. महिला जर कामगार म्हणून काम करत असेल तर त्यांना रात्रपाळीचं काम करता येणार नाही. अशा अनेक गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारासाठी चालू केल्या भारतात. आणि जवळपास या जगात ऐंशी देशामध्ये ऐंशी देशामध्ये ठीक आहे कामगार दिनी, ठीक आहे, कामगारांना सुट्टी दिल्या जाते बाकायदा आणि सार्वजनिक सुट्टी जाहीर केली जाते. का म्हटलं म्या, सार्वजनिक सुट्टी जाहीर केली जाते कामगारासाठी, हे तुम्ही लक्ष द्या. त्याच्यानंतर सी एल, ई एल आणि पी एच एल सर्वांना लागू केले. म्हणजे तुमच्या ज्या काही सुट्ट्या आहे, ठीक आहे, मग तात्पुरत्या रजा, त्याच्यानंतर मेडिकल लीव्ह, तुम्ही बिमार पडले तर त्याची रजा, ठीक आहे, पगारी सुट्ट्या, बिनपगारी सुट्ट्या, ठीक आहे, ह्या सगळ्याची सुविधा ठीक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लागू केली. त्याच्यानंतर कामगारांना आठवड्याची सुट्टी, ठीक आहे, आठवड्याची सुट्टीसुद्धा कंपल्सरी कोण्याही कंपनीत राहत असेल तर त्याले एक वीकली ऑफ हा देण्यात येतो आणि दिल्या जाईल म्हणजे जाईल, त्याच्यानंतर पुन्हा प्रोव्हिजन केली का आठ आठ तासाच्या कामगाराच्या शिप आहे, आठ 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 असे चोवीस तास. तर एका कामगारानं ठीक आहे ओव्हर टाईम काम केलं तर पहिली शिफ्ट केली आणि दुसरी केली, तर कामगार कायद्यात अशी तरतूद आहे का तिसरी शिफ्ट करता येणार नाही, तिसऱ्या शिफ्टची त्याला जबरदस्ती करता येणार नाही. अनेक वेळा ओव्हर टाईम भेटते म्हणून कामगार बिचारे काढून घेते, किंवा कामगाराला भीती असते मी जर तिसरी शिफ्ट केली नाही, त्याच्या शिफ्टचा माणूस जर आला नाही तिसऱ्या शिफ्टले तर त्याले चोवीस तास तिथंच राहावं लागते, त्याले कंपनी जेवण खाण देते पण मात्र ठीक आहे त्याच्यावर मानसिक बर्डन असते, त्याची झोप झाली नाही राहत, पण तो बिचारा पैशासाठी करते आणि कंपनीचा मालक आम्हाला काढून टाकन का का या भीतीनं करते. पण कामगार कायदा म्हणते का लगातार तीन शिफ्ट एका व्यक्तीला काम करता येणार नाही. ठीक आहे, हे प्रोव्हिजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. त्याच्यानंतर वेतन आयोग कर्मचाऱ्यांना लागू केला, म्हणून तर मग आता पाचवा वेतन आयोग, सहावा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग, आता आठवा वेतन आयोग येईल. ह्या साऱ्या गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार दिनी भारतातल्या कामगारांना दिल्या. म्हणून कामगारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक उपकार आहेत, ते उपकार त्यांना समजले पाहिजे. एवढ्याच आंतरराष्ट्रीय कामगार दिनी एक मेला मी तुम्हाला सांगतो आणि सर्व कामगारांना शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. ठीक आहे, अनेक विदर्भ वेगळ्या व्हायला पाहिजे याच्यासाठी आंदोलनं करतात किंवा या दिवशी लोक ठीक आहे विदर्भाचा मुद्दासुद्धा छेडतात. तर विदर्भ वेगळ्या व्हायला पाहिजे का हे एक वेगळा मुद्दा आहे, त्याच्यावर मी दोन तीन वेळा व्हिडिओ घेतले आहे ते पाहू शकता, नाहीतर नेक्स्ट लेक्चरला मी घेऊन येईन. कारण शेवटी ठीक आहे विदर्भाचा अनुशेष जेव्हा महाराष्ट्र निर्माण झाला तेव्हा भरून काढलेला नाही, असाच मराठवाडासुद्धा मागास राहिलेला आहे. ठीक आहे, पण आता विदर्भाचे मुख्यमंत्री असल्यावर बराचसा पैशाचा ओघ देवेंद्र फडणवीस साहेबांना विदर्भाकडे वळवला आहे, त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. ठीक आहे, आणि तो व्हिडिओ घेऊन आलो का मग त्याच्यात मी ठीक आहे कोणत्या कोणत्या नवीन योजना विदर्भासाठी आणल्या आहे याच्यावर एक वेगळा व्हिडिओ घेऊन येईन. आजच्या दिवशी इथंच थांबतो. महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.